नमस्कार, मी मोहन सारस्वत, Kang Parisar न्यूज यूट्यूब चॅनलचा संपादक. आज आपल्यासोबत शनिवारी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यातील काही क्षण, काही गमती जमती व या मेळाव्याचे विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहे. भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यात काल मोठ्या प्रमाणात इच्छुक सहभागी झाले होते. या सर्व इच्छुकांच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. गिरीश भाऊ आपल्याला तिकीट देणार की नाही याची कल्पना गिरीश भाऊंना असल्याने गिरीश भाऊंनी संपूर्ण मेळाव्यात राजकीय फटकेबाजी करीत इच्छुकांच्या डोक्याचा ताण मिटविला असेच म्हणावे लागेल. पण एक मात्र त्यांनी केले की एका दगडात अनेक पक्ष्यांना हैराण करून सोडले. आधीच उशिरा आलेल्या गिरीश भाऊंनी येताच सांगून टाकले की रस्त्यावर ठिकठिकाणी इच्छुक उमेदवार त्यांचे समर्थक थांबले होते. त्यांचे म्हणणे ऐकून घेतले, त्यांना तिकीट वाटप केले व येता येताच माझे सर्व तिकिटे संपली, आता काय करणार, तुम्ही येथेच बसलात थंडीत वाट बघत. मग काय, उपस्थित असलेल्या इच्छुकांमध्ये हास्याचे फवारेच उडाले. दुसरा मुद्दा भाऊंनी घेतला तो हा की स्टेजवर बसलेल्या सर्व नगरसेवकांनी आता मार्गदर्शकाची भूमिका वठवली पाहिजे. याचा अर्थ असा की तुम्ही आता रिंगणातून बाहेर पडा असे तर भाऊंना म्हणायचे नसेल. नवख्यांना संधी मिळू द्या हा त्यांचा बोलण्याचा रोख सर्वांच्या नजरेत भरला. व्यासपीठावरील नगरसेवक मात्र चिंतातूर दिसत असले तरी त्यांच्या चेहऱ्यावर उसने का होईना हास्य यावेच लागत होते. खरं म्हणजे काल भाऊ मनमोकळे करून बोलले. पहिल्या निवडणुकीत ज्या गमती जमती घडल्या त्या त्यांनी हसत हसत सर्वांसमोर ठेवल्या. प्रचारात उरलेले दीड लाख त्यातून बाबूजींशी कशी पैज लावली व त्या पैजेच्याही त्यांनी गमती जमती सर्वांसमोर ठेवल्या. आता प्रश्न असा होता, भाऊ जे बोलले ते बघा. जागा आहेत सत्तावीस, इच्छुक आहेत साडेतीनशे. यामुळे ज्यांना उमेदवारी मिळणार नाही त्यांनी नाराज न होता उमेदवारी मिळालेल्याचाच प्रचार करण्याचे आदेशच अप्रत्यक्षपणे गिरीश भाऊंनी दिले. आणखी एक गमतीचा भाग त्यांनी सांगितला तो असा की मी घरून निघालो की चहाच्या टपरीवर, पान टपरीवर बसून काम करायचो. पहिल्या निवडणुकीला हेच, दुसऱ्या निवडणुकीला हेच, तिसऱ्यासुद्धा हेच. लोकांना ते आवडले आणि त्यामुळे मी सलग सात वेळा निवडून आलो. दुसऱ्या निवडणुकीला बाबूजी मला म्हटले, तू काहीही करतो, कुठेही बसतो, लोकांची कामं रस्त्यावर उभं राहून करतो, त्यांच्या खांद्यावर हात ठेवतो, पान टपरीवर बसतो, चहाच्या टपरीवर बसतो. मी म्हटलं, बाबूजी मी काय करणार, माझं घर भाड्याचं आहे, मला बाहेर बसून कुठेतरी काम करावंच लागेल ना. आणि हा गमतीचा भाग सोडला तरी भाऊंनी जे सांगितलं ते खरं आहे. गेले त्यांच्या सात यशाचं गमक हेच आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला समजून घेणे, त्याच्या खांद्यावर हात ठेवणे, त्याच्या अडीअडचणी सोडवणे, त्यांच्या सुखदुःखात सामील होणे ही भाजपची खासियत आहे.
गिरीश भाऊ म्हटले, माणूस तरुण पैलवान असला पाहिजे. मी म्हातारा वाटतो का असं त्यांनी समोरच्यांना विचारलं आणि समोरच्यांनी चक्क सांगितलं, नाही भाऊ, तुम्ही म्हातारे वाटतच नाही, त्यामुळे मी पैलवान वाटतो. आता तुम्ही काय करा, तुम्ही पाच वर्ष व्यायाम करा, पैलवानकी करा आणि पुढच्या निवडणुकीची तयारी करा. भाऊंनी असे सांगताच इच्छुकांच्या डोक्याला पुन्हा आठ्या बसल्या. आता पुढचे पाच वर्ष पुन्हा तयारी करायची म्हणजे काय? पण त्यांनी तो ताणसुद्धा हलका करून टाकला. तुमच्यापैकी काहींना तिकीट मिळणार, त्यांची तुम्ही का मदत करा आणि स्वतः नगरसेवक असल्याचं समजून काम करा. एक मात्र खरे की कालच्या कार्यक्रमामुळे माजी नगरसेवकांची झोप उडाली हे निश्चित आहे. कार्यक्रम संपल्यानंतर हीच चर्चा उपस्थितांमध्ये दिसून येत होती. काही तर उपहासाने म्हणत होते, भाऊंनी त्यांना नारळ दिला का? आता नारळ दिला का पुन्हा संधी देणार हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. आता भाऊ काय म्हटले ते आपण त्यांच्या भाषणातूनच ऐकूया.
भारतीय जनता पक्षातर्फे ज्यांनी ज्यांनी.
इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत त्यांच्या मुलाखती आज भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात निरीक्षकांकडून होणार आहेत. या मुलाखतीला जिल्हाध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील आणि राज्यातून आलेले काही निरीक्षक असतील. जागा सत्तावीस आणि मुलाखत देणारे साडेतीनशे, कदाचित हा आकडा आकडा पुन्हा वाढू शकतो. त्यामुळे ज्यांना तिकीट मिळणार नाही ते काय करतील हे अद्याप कोणीही स्पष्ट केले नाही. मात्र एक खरे की पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर जेव्हा भाषण द्यायला उभे राहिले तेव्हा त्यांनी स्पष्टच सांगितले की प्रत्येक उमेदवाराने उमेदवारी अर्ज भरताना भारतीय जनता पक्षाचा एकच अर्ज भरला पाहिजे, अपक्ष उमेदवारी अर्ज भरू नये. जो अपक्ष उमेदवारी भरेल त्याबाबत पक्षाला वेगळा विचार करावा लागेल. त्यांची ही तंबी अनेकांची झोप उडवणारी ठरली. बघूया उमेदवारी अर्ज भरताना कोण काय करते ते. शेवटी भाऊसुद्धा बोलले, उमेदवारी अर्ज भरा, सर्व करा, पण शेवटच्या दिवशी पळून जाऊ नका बरं, कारण भीती असते. उमेदवारी अर्ज भरला, पक्षाने ए बी फॉर्म दिला नाही आणि जर उमेदवारी अर्ज कायम ठेवायचा म्हटला तर आलेल्या नेत्यांचे फोन उचलायचे नाही, बाहेर निघून जायचं, पळून जायचं, अशी शक्कल काही उमेदवार लढवतातच. येत्या निवडणुकीत कोण काय करणार हे नजीकच्या काळात दिसून येईलच. जशी भाजपमध्ये उमेदवारीसाठी स्पर्धा आहे तशीच थोड्याफार प्रमाणात का होईना महाविकास आघाडीमध्ये सुद्धा स्पर्धा दिसत आहे. मात्र भारतीय जनता पक्षात असलेली स्पर्धा ही निकोप आहे. भारतीय जनता पक्षाची उमेदवारी मिळाली म्हणजे सत्तर टक्के विजयाचा हमखास मार्ग मोकळा झाला अशी आज कार्यकर्त्यांची समजूत आहे. बघूया भारतीय जनता पक्षाला सत्तावीस शून्य हे करायचे आहे, त्यासाठी त्यांनी महत्त्वाकांक्षा ठेवली आहे. त्यांची कामंसुद्धा तशी आहेत. केलेल्या कामाच्या बळावर आपण निवडणूक लढवित आहोत असे गिरीश भाऊ नेहमी म्हणतात आणि त्यात तथ्यसुद्धा आहे. कारण गेल्या साडेसात वर्षात गिरीश भाऊंच्या प्रयत्नाने जामनेरचा जो विकास घडला तो बोलका आहे, डोळस आहे.